नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल महाराष्ट्र सरकारचं जे अधिवेशन सुरू होतं, पावसाळी अधिवेशन, त्याचा शेवटचा दिवस होता आणि या अधिवेशनामध्ये काल महिला व बालकांचे हक्क व आणि कल्याण समिती याने दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा हा एक अहवाल प्रकाशित केलेला आहे. हा अहवाल याच्यामध्ये वैष्णवी हगवणे जे पुण्याचं प्रकरण संपूर्ण राज्यात देशभरात गाजलं होतं, हुंडाबळीमुळे त्या वैष्णवींनी जीवन संपवलं होतं आणि फार कमी काला कालावधीमध्ये तिच्या वाट्याला ते दुःख आलं. तिच्या पाठी तिचे तिचे एक लहान बाळ आहे आणि त्यानंतर हा अहवाल आहे हा काल डिक्लेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला एक दहा पानं जी आहेत त्या दहा पानामध्ये जे ठपके ठेवलेले आहेत ह्या समितीमध्ये काम करणाऱ्या सदस्यांनी, त्यात त्याचा उहापोह केलेला आहे की कशा पद्धतीने वैष्णवीचं हुंडाबळीमध्ये तिचा मृत्यू झाला आणि त्यानंतर तिच्या सासरच्या लोकांनी तिला कसं छळलं, त्यामागे काय काय नेमकं घडलं हे त्यांनी कळवलं आहे. समितीच्या प्रमुख होत्या मोनिका राजाळे ज्या होत्या त्या आमदार आहेत आणि यांच्यासोबत सोळा लोक याच्यामध्ये कार्यरत होते. सोळापैकी तीन जे आहेत ते याच्यामध्ये पुरुष आमदार होते आणि बाकीचे जे आहेत त्या महिला आमदार आहेत. आणि त्यांनी ह्या वैष्णवीच्या संदर्भात म्हणजे एकूण राज्यामध्ये ज्या बाबतीत महिलांच्या बाबतीत जे काही वाईट घटना घडत आहेत त्याबाबत त्यांनी एक अहवाल प्र प्रसिद्ध केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो की काय काय आहे. पहिल्या याच्यामध्ये त्यांनी त्यांची प्रस्तावना म्हटलेली आहे पहिल्या ओळीमध्ये, पहिल्या पानामध्ये. आणि त्यानंतर वैष्णवी हगवणेच्या संदर्भात एक दहा पानं म्हणजे एक ते दहा अशी जी पानं आहेत त्याच्यामध्ये त्यांनी अहवाल सुपूर्द केलेला आहे त्या हाऊसमध्ये. त्यानंतर समितीने या बाबतीत काही अभिप्राय आणि शिफारसी नोंदी केलेल्या आहेत, त्या त्या जवळपास दहा पानाच्या आहेत. आणि काही खंत समितीने व्यक्त केलेली आहे की राज्यात ज्यावेळेस महिलांच्या संदर्भात एखादा विषय येतो तर मग तो विषय त्याचं निवारण करताना राज्यातला जो महिला आयोग आहे त्याला काय नेमके प्रॉब्लेम्स होत आहेत, तिथे संख्याबळ किती आहे, किती असलं पाहिजे, परत महिला आयोगाला बसायला व्यवस्थित जागा देखील नाही आहे, अशा सगळ्या गोष्टी त्या अहवालामध्ये देखील नमूद केलेले आहेत की महिला आयोगाला सध्या जी संख्या आहे महिला आयोगाची त्या मेंबर्सची ती पस्तीसच्या जवळपास आहे आणि ती आत्ता कुठेतरी ती भरलेली आहे, ती वाढून पंचेचाळीसपर्यंत घ्यावी अशी त्यांची मागणी आहे. कारण राज्यभरामध्ये महिलांच्या बाबतीत फार वाईट प्रकारचं कृत्य सुरू आहे. जसं की काल शहापूरमध्ये एक हुंडाबळीचं प्रकरण घडलेलं आहे. हुंडाबळी तिच्या त्या महिलेला तिच्या कुटुंबियांना तिच्या सासरच्या लोकांनी पैसे मागितले होते आणि त्या त्या नि निराशापोटी त्या विवाहितेने आत्महत्या केली होती. हगवणेंचा जो विषय आहे, वैष्णवी हगवणेंच्या विषयाच्या संदर्भात त्यांचे जे डिटेल्स, जे छोटे छोटे बारकावे आहेत, म्हणजे डॉक्टरांनी तिचं शव विच्छेदन केल्यानंतर त्यानंतर काय म्हटलेलं आहे, कुठे कुठे काय काय झालेलं आहे, त्यांचं पंच्याहत्तर किलोच्या दरम्यान त्यांचं वय वजन होतं आणि इतकं वजन असताना तो जो पंख्याला त्यांचा जो मृत्यूदेह तो कसा लटकला असेल, अशा छोट्या छोट्या गोष्टींचा देखील या समितीने आपल्या अहवालामध्ये उहापोह केलेला आहे. त्याच्यानंतर तिथे वैष्णवी हग हगवणे आणि तिच्या घरातल्या लोकांची भांडणं कशी झाली, काय झाली, हे कुणाच्या समोर झालं, काय काय त्यावेळेस झालं, या अशा ह्या बारीक बारीक गोष्टी या दहा पानाच्या अहवालामध्ये. आणि त्यात शेवटला त्यांनी या समितीने असं म्हटलेलं आहे की महिला आयोगाला चोवीस तास एक हेल्पलाईन नंबर सुरू करून द्यावा असं त्यांनी एक प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. आणि ज्या पद्धतीने पॉक्सोचा जो ॲक्ट आहे, पॉक्सो ज्या पद्धतीने कार सध्या क पॉक्सोमध्ये कारवाई होते त्याच पद्धतीने महिलांच्या संदर्भात आणखी एखादा कायदा अस्तित्वात आला पाहिजे. त्यानंतर आयोगाला त्यांनी निधी वाढवून देण्याचं देखील एक प्रपोजल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे. त्यानंतर यांनी अभिप्राय आणि शिफारसी काही नोंदवलेल्या आहेत, जे मी तुम्हाला आता सांगतो. त्यातली काही पानं जी आहेत ती खूप आहेत, पण एस ओ पी करण्याचं त्यांनी ती मा मागणी केलेली की ह्या पद्धतीने शासनाने एक विशेष असं एक धोरण राबवलं पाहिजे. शेवटचा एकदम मी शेवटचा मुद्दा तुम्हाला वाचून दाखवतोय की त्या वीस नंबरच्या मुद्द्यामध्ये असं म्हटलेलं आहे की राज्य महिला आयोग आपल्या दारी सारख्या स्तुत्य उपक्रम राबवण्यात यावे आणि जिल्हा स्तरावर कार्यशाळा घेण्यात याव्यात, त्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींना देखील निमंत्रित करण्यात यावे. प्रत्येक युनिटमध्ये महिन्यातून एकदा संपर्क ठेवून आढावा बैठक आयोजित करून प्रकरणाचा निपटारा कालबद्ध पद पद्धतीत म्हणजे जी वेळेची जी मर्यादा असते ती फार म महत्त्वाची असते, म्हणून त्यांनी हे नोटिंग केलेलं आहे. आणि त्या संदर्भात कारवाईची माहिती समितीला ताबडतोब देण्यात यावी असं त्यांनी शिफारस केलेली. आणि हा शेवटचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आणि एकोणीस नंबरचा जो शेवटचा एक विषय आहे.
अ, त्यात असं म्हटलं आहे की महिलांचे जे अत्याचार आहेत, कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी या प्रकरणामध्ये मृत महिलेचे एफ आय आर व पोस्टमार्टमचे प्रत अ, तिच्या कुटुंबियांनी मागणी केल्यास त्यांना तात्काळ उपलब्ध करून देण्यात येत नाही, असं या समितीने अ, या अहवालात, या शिफारिश अ, शिफारस अ, पत्रात आणि या अभिप्रायात म्हटलेलं आहे. अ, या प्रती उपलब्ध करण्यास लागलेल्या विलंबामुळे देखील शंकेस वाव राहतो, तसेच त्यात फेरफार होण्याची देखील शक्यता निर्माण होते. हे अत्यंत गंभीर असं त्यांनी अ, नमूद केलेलं आहे. हे अ, या समितीमध्ये अ, जवळजवळ अ, सोळा सदस्य आहेत आणि सगळे आमदार आहेत आणि या सगळ्यांनी हे सगळे निष्कर्ष या स- वैष्णवीच्या मृत्यूच्या नंतर हे सगळे निष्कर्ष त्यांनी अ, नोंदवलेले आहेत आणि शासनाला देखील त्यांनी शिफारस केली आहे, अ, गृहमंत्र्याला देखील त्यांनी शिफारस केलेली आहे, अ, त्याचे अभिप्राय पाठवले आहेत की काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे, असे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अ, परिशिष्ट अ मध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या विभागाकडून समितीस प्राप्त झालेली माहिती, म्हणजे समितीला अ, वैष्णवी हगवणेंचा अ, मृत्यू झाल्यानंतर अ, ही ज- ही जी समिती अस्तित्वात आली त्याची माहिती घेण्यासाठी त्यांना काय काय मिळालं, अ, काय काय त्या प्रश- परिशिष्ट अ मध्ये त्या त्यांनी त्या त्याचे दाखले दिलेले आहेत. त्यामध्ये अ, अ, वैष्णवीच्या संदर्भातली पूर्ण इन्फॉर्मेशन आहे, घटना कधी घडली, कशी घडली, त्यानंतर वेगवेगळा जो पत्रव्यवहार आहे अ, तो देखील याच्यामध्ये इन्क्लुडिंग केलेला आहे. अ, मयुरी जगताप तिचे तिने ज्या स्टेटमेंट जे दिलं आहे, तिने आयोगाकडे जे अप्रोच झाली आणि मग तिचे जे स्टेटमेंट आहेत ते देखील आहेत. काही फोन नंबर्स आहेत, अ, म्हणजे जे मरण पावले त्यांचे डिटेल्स आहेत आणि वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यू प्रकरणी वस्तुनिष्ठ माहिती अ, ही देखील त्यांनी ती मांडलेली आहे. म्हणजे त्या जाब जबाब ह्या सगळ्या जे पोलिसांकडे ज्या नोंद आहेत ना त्या सगळ्या गोष्टी या परिशिष्ट अ, शेवटच्या परिशिष्टमध्ये नमूद केलेले आहेत अ मध्ये. आता हा, हा अहवाल ब मध्ये समितीच्या बैठका वगैरे ज्या पार पडलेल्या आहेत त्या कशा पार पडलेल्या आहेत, त्याचं पट कसा होता, की कोणाची उपस्थिती होती, कोणाची नव्हती, या सगळ्यांचा उहापोह केलेला आहे. कोण कोण अधिकारी आहेत, त्या त्या अधिकाऱ्यांची नावं याच्यामध्ये नमूद केलेली आहेत, कोणाच्या समोर काय काय झालं हे सगळं नमूद केलेलं आहे. आणि एकूणच काय तर आता हा अहवाल आहे शासनाकडे कडे त्यांनी अ, पाठवलेला आहे. काल याच्यावर कोणी रिॲक्शन जास्त दिली नाही, पण अ, मला असं वाटलं की याच्यावर एक छोटासा एपिसोड बनवायला पाहिजे होता. आठ जुलै अ, याच्यावर तारीख टाकलेली आहे आणि विषय असा आहे की राज्यातला जो महिलांचा जो विषय आहे, जसं की आता वैष्णवीची कालची घटना घडल्यानंतर हे आता प मागच्या याच्या महिन्यातली, तर आता ठाण्यामध्ये म्हणजे शहापूरमध्ये देखील अशीच घटना घडलेली आहे. तर हे कुठं ना कुठं थांबलं पाहिजे म्हणून ह्या समितीचं, ह्या सगळ्या सदस्यांचं म्हणणं आहे. आणि ते शासन आता कुठपर्यंत याच्यावर कारवाई करेल किंवा अजून काही वेगळे टास्क फोर्स तयार करेल का, हे आपण बघूया. तोपर्यंत धन्यवाद.